मागील आठवड्यामध्ये एसटी बस आणि दुचाकी स्वाराचा अपघात होऊन यामध्ये दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आज महाड तालुक्यातील वाळण हद्दीमध्ये एका मोठ्या वळणावर महाड आगाराची एसटी बस पलटी होताना बचावली आहे. वाळण विभागातील अडराई फाट्याच्या पुढे एका मोठ्या वळणावर आईवा डंपरने साईड न दिल्यामुळे एसटी बसचा तोल डाव्या बाजूला जास्त गेला व एसटी बसचे मागचे चाक नदीच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये खचले. आजूबाजूला झाडे असल्यामुळे एसटी बस पलटी होऊ शकली नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. महाड आगारातील एसटी बस दापोलीहून महाडच्या दिशेकडे येत असताना मोठ्या वळणावर आईवा डंपरने साईड न दिल्यामुळे एसटी बसचा किरकोळ अपघात झाल्याची माहिती बस चालक प्रकाश देवराम शिरोळे यांनी दिली आहे. मात्र एसटी बसचा अपघात कशामुळे झाला याची माहिती अद्यापही मिळालेली नाही. या एसटी बसमध्ये एकूण 7 प्रवासी प्रवास करत होते. किरकोळ अपघात झाल्यामुळे कोणत्याही प्रवाशांना दुखापत झाली नाही. मात्र एसटी बस पलटी झाली असती तर मोठी दुर्घटना घडली असती. यामध्ये एसटी बसचे किरकोळ नुकसान झाल्याचे समजते. मात्र नागरिकांना प्रवास करण्यासाठी महामंडळाची एसटी बस सुरक्षित आहे का, असा देखील प्रश्न आता उपस्थित होत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.